पलीकडच्या आठ नंबर तासावले पांगरीकरांची गाडी आहे पलीकडे आठ नंबर तासावर. थोडस मागं सरून आखाड्याचा आनंद घ्या. आणि समोरचे प्रेक्षक आपली घरी कोणीतरी आतुरतेनं वाट पाहतं याचं भान ठेवा. मैदान पाहत असताना कोणाला इजा झाली, दुखापत झाली, या ठिकाणी संयोजक आयोजक कमिटी जबाबदार नाही. सुटला भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. सुटसुटीत निकाल झाले.
लय लोड घेऊ नका आता.
सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. सूर्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी फायनलला संपन्न झालं. बापूंचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पाच वाजून वीस मिनिटं झाली. पावणे अकरा वाजता पहिला फेरा पळा गेला होता. साठ फेरे, आठ सेमी आणि फायनल. डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न.
आणि उद्या लिंबसाठी सज्ज.
आणि उद्या लिंबचं मैदान आहे, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी बापू सज्ज झालेत. या ठिकाणी वेळा.